हे माणसांचं अगदी बरं आहे बरं का. त्यांना काय खायचं असेल ना तर बायकोला ऑर्डर द्यायची की आज हे बनव. पण एका वेळेस एखादी गोष्ट बनवायची असेल तर ठीक असतं ना, की एका वेळेस तुम्हाला बरंच काय काय खायचं असतं, दोन तीन आयटम सांगितले तर बनवणाऱ्याची पंचायत होते. तर आज आमच्या साहेबांना खायचं होतं ते म्हणजे साऊथ इंडियन, म्हणजे इडली, डोसा, वडे, सांबार, चटणी असं सगळं पाहिजे होतं. तर हे सगळं बनवायचं आहे तर मग मला तर खूप टेन्शन आलं. पण साहेबांना इडली काय आवडत नाही म्हणून मी डोसे बनवायला घेतले. आता डोसामध्ये पण घी रोस्ट डोसा आवडतो तर तो बनवला. त्यानंतर मस्त उडीद वडे फ्राय करून घेतले, सांबारला छान असा तडका मारला आणि माझी ग्रीन चटणी तर तयारच होती. तर असा मस्तपैकी माझा स्वयंपाक तर तयार झालेला आहे. आता घी रोस्ट डोसा तो शरूलाही खूप जास्त आवडतो आणि शरूच्या बाबांनाही खूप जास्त आवडतो. शरू तर एकदम खुशच झाला जेव्हा त्याने हा डोसा खाल्ला. तर आज माझ्याकडे साऊथ इंडियन डे सेलिब्रेट होतं असं म्हणायला हरकत नाही. तर अशी माझी साऊथ इंडियन थाळी मस्तपैकी जेवायला रेडी आहे. तर चला बाय बाय. तुम्ही पण.